नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता सईची कस्टडी सावनीकडे देण्याची वेळ आलेली असते. संपूर्ण कोळी कुटुंबावर दुःखाचा डोंगर पसरलेला असतो. कोणाला काय करावं काहीच कळत नसतं. आता त्याचवेळी मिहीर तिथे येतो आणि सागरला म्हणू लागतो की आपण पेपरवर सही केल्याप्रमाणे आणि ठरल्याप्रमाणे आता सईला सावनीकडे देण्याची वेळ आली आहे. तर दुसरीकडे आता मुक्ताही सावनीकडे जाते आणि सावनीसमोर हात जोडत म्हणू लागते, एका आईची एका मुलीसाठी असणारी ही भीक आहे. मी माझ्या मुलीसाठी तुझ्यासमोर भीक मागत आहे, पदर पसरत आहे. मुक्ता खूप रडत असते. मुक्ताचा तो केविलवाणा चेहरा पाहून सावनीला मात्र आनंद झालेला असतो. आता सावनीही मुक्ताला प्रत्युत्तर करत म्हणते, जिला तू आपली मुलगी मानत आहेस ती मुलगी माझी आहे, कारण तिला जन्म मी दिला आहे. परंतु मुक्ता मात्र काहीच बोलत नाही. आता सावनी मुक्ताला तिची मुलगी परत देण्यासाठी तयार होईल का? मुक्ता यासाठी कोणतं पाऊल उचलेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.